नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर 8 जून रोजी वटपौर्णिमा 2025 हा स्पेशल एपिसोड प्रसारित झाला. या भागामध्ये एकूण 14 मालिकांमधील 15 नायिका सहभागी झाल्या होत्या. शिवाय विविध मालिकांमधील खलनायिकाही कटकारस्थान रचण्यासाठी उपस्थित होत्या. तसेच या नायिकांना गुंडांपासून वाचवण्यासाठी सर्व हिरोंनीही एंट्री केली होती. मात्र तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? या सर्वांमध्ये एका मालिकेचा हिरो हा नव्हता, एका मालिकेचा हिरो गायब होता. या मालिकेतील नायिका या महावटपौर्णिमा स्पेशल एपिसोडमध्ये आली, पण नायक मात्र दिसला नाही. या स्पेशल एपिसोडमध्ये थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा नायक तेजस प्रभू म्हणजेच अभिनेता समीर परांजपे अनुपस्थित होता. बिल्डर दुर्गा गुंडांना जेव्हा त्या सर्व नायिकांवर हल्ला करण्यास सांगते तेव्हा सर्व नायक आपापल्या पत्नी जोडीदाराला वाचवण्यासाठी पुढे येतात. मात्र या सर्वात तेजस हा कुठेच दिसत नाही. तर दुसरीकडे थोडं तुझं थोडं माझंच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये दाखवण्यात आलं की तेजस हा त्याच्या पत्नीच्या सुटकेसाठी वडाची पूजा करायला जातो. तेजसच्या आईवर जीवघेणा हल्ला केल्याच्या आरोपात मानसी ही तुरुंगात गेली आहे. तर हा महावटपौर्णिमेचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.